निफाड तालुक्यातील नांदूर मधमेश्वर येथे ग्रामपंचायतीची जागा एका विशिष्ट धर्माच्या खाजगी ट्रस्टला दिल्याच्या निषेधार्थ हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या असून नाशिकचे आमदार देवयानी फरांदे यांच्यासह सकल हिंदुत्ववादी संघटनांनी नाशिक संभाजीनगर महामार्ग रोखून धरला आहे दरम्यान नांदूर मधमेश्वर येथील ग्रामपंचायतीची जमीन एका खाजगी ट्रस्टला दिलेली नोंद तात्काळ रद्द करावी संबंधित अधिकाऱ्यांना बडतर्फ करावे ज्या अधिकाऱ्यांनी ही नोंद लावली त्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी हा रास्ता रोको करण्यात आला आहे जोपर्यंत महसूल मंत्र्यांशी बोलून ही नोंद रद्द होणार नाही तोपर्यंत रस्त्यावरून उठणार नाही असा पवित्रा आंदोलकांनी घेतला आहे नांदूर माध्यमेश्वर ह्या गावामध्ये ग्रामपंचायतीने दोन हजार अठरा मध्ये ठराव केलेला होता की मुस्लिम समाजाला पंचावन्न गुंठे जागा जी त्यांनी मागितली होती कब्रस्थानासाठी ती नाकारली होती याचं महत्वाचं कारण होतं की या गावामध्ये फक्त लोकसंख्या मुस्लिमांची दीडशे असून त्यांना बारा गुंठे जागा ऑलरेडी कब्रस्थान आणि मशिदीसाठी देण्यात आलेली आहे परंतु त्याच्या पलीकडे पंचावन्न गुंठ्यांची मागणी होती त्याला ग्रामपंचायतीने नकार दिलेला होता परंतु त्याच समाजातील काही लोकांनी त्याचे खोटे डॉक्युमेंट केले की ग्रामपंचायतीने त्याला मान्यता दिलेली आहे ना हरकत दाखला दिलेला आहे अशी खोटी कागदपत्र विभागीय आयुक्तालयामध्ये दाखल केली आणि त्या आधारे विभागीय आयुक्तालय आणि शासनाने त्यांना ही जागा देण्याचं मान्य केलं मात्र जेव्हा अपील विभागीय आयुक्तालयांकडे चालू होत तेव्हा ग्रामपंचायतीने ऑब्जेक्शन तेव्हाच नोंदवलेलं होतं की हे डॉक्युमेंट जे आहेत ते बोगस आहेत ग्रामपंचायतीचा ही पंचावन्न गुंठ्या जागा देण्यास विरोध आहे त्याच्याही पलीकडे जाऊन जेव्हा शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस निर्देश दिले की सदर जागेवरती ग्रामपंचायतीचं लाव लावण्यात यावं तर ते ग्रामपंचायतीचं नाव लावण्याच्या आयोजी तहसीलदार निफाड आणि भूमी अभिलेख्य अधिकारी ह्या दोघांनी आणि उपजिल्हा अधिकारी विभागीय आयुक्तालय ह्या तिघांनी संगणमत करून सिटी सर्वेच्या सर्व्हे उतार्यावरती जामा मशिदीचं नाव लावण्यात आलेलं आहे त्याच्यासाठी आज ते आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि आज आंदोलनानंतर प्रशासनाने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की संध्याकाळपर्यंत जे काही जामा मशिदीचं नाव लावण्यात आलेलं आहे ते काढून ग्रामपंचायतीचं नाव लाव त्याच्यावरती लावण्यात येईल आणि महसूल मंत्र्यांकडून असं आश्वासन मिळालेलं आहे की लवकरच या नांदूर माधमेश्वरच्या विषयामधलं अपील करण्यात येईल जर कोणी खोटे डॉक्युमेंट टाकून शासनाची दिशाभूल केली असेल तर त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल आणि शासनाच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये चुका केल्या असतील तर त्यांच्यावरती देखील चौकशी करून कारवाई करण्यात येईल दैनिक भ्रमणसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे निफाड